नवरात्री स्पेशल आपण आज वरईपासून बनणारे दोन पदार्थ बनवणार आहे. बरेच जणांना शाबूचे पदार्थ आवडत नाहीत किंवा खाल्ले तरी पचत नाहीत. यावेळी आपण वरईपासून बनणारे हे पदार्थ बनवू शकता अतिशय सोप्या पद्धतीने. आज मी ही रेसिपी शेअर करणार आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर चला साहित्य पाहूया. हे वरईचे तांदूळ मी घेतलेले आहेत, या वाटीने अर्धी वाटी घेतलेले आहेत. हे बंडले खूप जास्त बनतात म्हणून अर्धीच वाटी घेतलेले आहेत मी. आणि थोडं शेंगदाण्याचे कूट घेतलेले आहेत दोन चमचे. स्वादानुसार मीठ आहे, सेंदा मीठ आहे. एक बटाटा घेतलेला आहे, एक हिरवी मिरची घेतलेली आहे, थोडीशी कोथिंबीर आहे, जिरे आहेत थोडे आणि शेंगदाणे. जिरे आणि कोथिंबीर तुम्ही खात नसाल तर स्किप करू शकता. तर चला बटाटा सोलून घेऊया. बटाट्याची साल काढून घेऊया आणि स्वच्छ पाण्यात दोन तीन वेळा बटाटा चांगला धुवायचा. बारीक बारीक काप करून घ्यायचे आहे साल काढून. बटाटा मी सोलून घेतलेला आहे. तर आता कट करून घ्यायचे, बारीक बारीक पीस करायचे आहे त्याचे. हे पहा असे छोटे छोटे कट करून घ्यायचे, जास्त मोठ्या फोडी ठेवायच्या नाहीत. आणि हे कट करून आता स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. याला कट केलेला आहे मी, स्वच्छ पाण्याने दोन वेळा धुवून घेणार आहे याला मी. तर आता धुवून घेते. बटाटा मी दोन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे. आता हे वरीचे तांदूळही आपण स्वच्छ पाण्याने दोन तीन वेळा चांगले धुवून घेणार आहे. धुवायचे चांगले याला. भांडं तापलेलं आहे, तेल सोडूया. जास्तही तेल नाही घालायचं, कमी तेलात खूप छान बनते खिचडी याची. जिरे घालूया, तेल तापलेलं आहे. हिरवी मिरची, जिरे चांगले तडतडले की हिरवी मिरची घालायची. मिरची चांगली भाजली की शेंगदाणे घालायचे आणि हा बटाटाही घालायचा. चांगले भाजून घ्यायचे सगळे, व्यवस्थित चांगले भाजून घ्यायचे. खूप छान लागते, व्यवस्थित केली ना की खूप छान लागते. तेलात चांगले भाजून द्यायचे. हे पहा मी चांगले भाजून घेतलेले आहे. आणि त्याच वाटीने एक वाटी पाणी घातलेलं आहे मी. जास्त पाणी नाही घालायचे, मग सुट्टी सुट्टी होणार नाही. स्वादानुसार मीठ घालायचे.
स्वादानुसार मीठ घालून याला चांगले असे मिक्स करून घ्यायचे. आता उकळायला लागलेला आहे छान. उकळल्यानंतर लगेच झाकू नका, नाहीतर झाकले की ते सगळं ओतू जाईल. थोडंसं पाणी कमी झालं पाहिजे याचं, मग झाकायचे. हे पहा असं उकळायला लागलेलं आहे. आता आपण झाकूया याला पाच मिनटं. पाच मिनिट झालेले आहेत, आपण खोलून पाहूया. सुट्टा एकदम छान बनतो हे पहा. कूट आणि कोथिंबीर घालूया. घालून छान मिक्स करून घ्यायचे. कोथिंबीर आणि जिरे तुम्ही खात नसाल तर स्किप स्किप करा. कुठल्या भागात खातात कुठल्या भागात खात नाहीत. हे पहा असा भात एकदम सुट्टा चांगला बनतोय. तयार झालेला आपला वरीचा तांदूळ. ज्यांना शाबू नाही खायचा त्यांना हे ऑप्शन छान आहे. आणि असं या प्रकारे बनवून पहा, खूप छान बनतो. तर गॅस बंद केलेला आहे मी आता. हे आपले वरीचे तांदूळ आता तयार झालेले आहेत. आता मी वरीची खीर करून दाखवणार आहे. तर चला आता वरईच्या तांदळाचे खिरीचे साहित्य पाहूया. हे वरईचे तांदूळ मी अर्धा कप घेतलेले आहेत. साखर घेतलेली आहे पाऊण वाटी, तूप दोन चमचे घेतलेलं आहे, दूध एक वाटी घेतलेले आहे, थोडेसे ड्रायफ्रूट्स आहेत, काजू चार पाच आहेत आणि बदाम आणि थोडीशी विलायची पावडर आहे आणि थोडंसं मीठ लागणार आहे. तर चला आता तांदूळ धुवून घेऊया. हे मी आता दोन तीन वेळा स्वच्छ धुवून घेतलेले आहे. भांडं तापलेलं आहे, तूप घालूया, तळून घेऊया. हे जास्त लाल पण करायचे नाही. हे पहा लाल झाले आहे, आता काढून घेऊया. जास्त लाली करायची नाही, नाहीतर करपेल. सगळं काढून घेतलेलं आहे मी. आता हे वरीच तांदूळ आहेत ते घालायचे याच्यात. चांगले भाजून घ्यायचे असे तुपातच. तर मी आता भाजून घेतलेलं आहे. तुम्ही फक्त दुधातही बनवू शकता, पण मी आधी पाण्यात शिजवून घेणार आहे.
आता पाण्यात शिजवून घ्यायची. तुम्हाला दूध घालायचे असले दूध फक्त दुधातही बनवू शकता. थोडेसे मीठ घालायचे. उकळायला लागलेले आहे. आता सात मिनिट सात ते आठ मिनिटं चांगलं शिजून द्यायचं. मग याच्यात दूध घालणार आहे मी. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आणि शिजून द्यायचं चांगलं याला. आता यातील पाणी आता सगळं हे आटलेलं आहे. दूध घालूया. दूध घालून चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि दूध उकळल्यानंतर मग साखर टाकायची. दूध घातलं की जरा हलवत राहायचे म्हणजे दूध फाटणार नाही. थोडं मध्ये आधी हलवून घ्यायचे म्हणजे दूध फाटत नाही. उकळायला लागलेलं आहे. साखर घालून घेऊया. साखर तुम्ही आवडीप्रमाणे घालू शकता. तुम्हाला जेवढं गोड पाहिजे आहे तेवढी घालू शकता. साखरही घातलं घातल्यानंतर असे हलवून घ्या चांगले व्यवस्थित. साखरही चांगली आता विरघळलेली आहे. ड्रायफ्रूट्स घालूया. विलायची पावडर, वाटीत उरलेलं तूप हे मी घालते. शेवटी थोडंसं तूप सोडायचं, छान लागतं. खूप छान बनते आणि टेस्टी बनते. नक्की बनवून पहा. नवरात्रीमध्ये गोड काही खायचं मन असेल तर हलकी आणि पचनक्रियेला खूप छान आणि गोड खायला भारी लागते. नक्की बनवून पहा. चला तर आता गॅस बंद करूया. आपली खीरही तयार झालेली आहे आणि वरईचा भातही तयार झालेला आहे. आणि ही रेसिपी नक्की करून पहा. खायला खूप सो खायला खूप हलकी आणि बनवायलाही खूप सोपी आहे. आणि आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.